राज्यातील तिसऱ्या टप्प्यात बारामती, सातारा, कोल्हापूरसह महत्त्वाच्या अकरा लोकसभा मतदारसंघांसाठी मतदान पार पडत आहे. शरद पवार आणि अजित पवारांसह अनेक दिग्गजांची प्रतिष्ठा उद्याच्या मतदानावरती अवलंबून असणार आहे.
या नेत्यांसह राज्यातील अनेक दिग्गजांची परीक्षा मंगळवारी होणार आहे. लोकसभेच्या तिसऱ्या टप्प्यात अकरा महत्त्वाच्या मतदारसंघात लढती होणार आहेत.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या supriya sule आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या sunetra pawar यांच्यामध्ये जी लढाई सुरू आहे, या लढाईकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलेलं आहे. या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये पहिल्यांदाच पवार कुटुंब एकमेकांविरोधात उभे ठाकले. एकीकडे शरद पवारांकडून सुप्रिया सुळेंसाठी बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये जोरदार प्रचार करण्यात आलेला आहे, तर दुसरीकडे अजित पवारांकडून त्यांचे जे राजकीय शत्रू आहेत हर्षवर्धन पाटील आणि विजय शिवतारे यांच्याशी मैत्री केल्याचं पहिल्यांदाच पाहायला मिळालेलं आहे. ही जी बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये अजित पवार विरुद्ध शरद पवार जी काका पुतण्यांची जी लढाई जी सुरू आहे, ही एक प्रतिष्ठेची लढाई सुरू झालेली आहे आणि आता येत्या चार जूनला कळणार कळेल की बारामती लोकसभा मतदारसंघावरती कोण विजय होईल किंवा कुणाचा गुलाल उधळला जाईल.
अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडे असलेली ही जागा राज्यसभेवर असलेल्या उदयनराजेंनी दिल्लीत जाऊन खेचून आणली. भाजपच्या कमळावर उदयनराजे भोसले हे साताऱ्यातून लोकसभा लढत आहेत, तर दुसरीकडे त्यांच्यासमोर शरद पवारांनी त्यांच्या राष्ट्रवादीकडून माथाडी कामगारांचे नेते असलेले शशिकांत शिंदे यांना उमेदवारी दिली आहे, तर वंचितनं मारुती जानकर यांना मैदानात उतरवलंय. दोन हजार एकोणीस साली पोटनिवडणुकीत झालेल्या पराभवाचा वचपा हा उदयनराजेंना काढायचा आहे, तर शशिकांत शिंदे यांच्यासमोर आव्हान असणार आहे ते त्यांच्या पक्षाकडे अर्थात राष्ट्रवादीकडे असलेली ही खासदारकीची जागा राखण्याचं.
महाविकास आघाडीत काँग्रेसकडे असलेल्या सांगलीच्या जागेवर उद्धव ठाकरेंनी डबल महाराष्ट्र केसरी असलेल्या चंद्रहार पाटलांना उमेदवारी दिल्यानं ही निवडणूक वादात राहिली. काँग्रेसकडून माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांचे नातू विशाल पाटील यांच्यासाठी अखेरच्या क्षणापर्यंत प्रयत्न करूनही काँग्रेसला ही जागा मिळवता आली नाही. विशाल पाटील मतदारसंघात आता अपक्ष म्हणून उभे ठाकलेत. वंचितनंही त्यांना आता पाठिंबा दिलेला आहे. तर भाजपनं खासदार संजय काका पाटील यांनाच पुन्हा संधी दिलेली आहे. या तिरंगी लढतीत काय होणार आणि काँग्रेसमधील नाराजीचा फटका कुणाला बसणार हे देखील आता पाहावं लागणार आहे.
कोल्हापूर लोकसभा मतदारसंघ हा काँग्रेसकडेच राहावा यासाठी सुरुवातीपासूनच सतेज पाटील सातत्यानं प्रयत्न करताना पाहायला मिळाले आणि यामध्ये त्यांना यश सुद्धा आलं. शाहू छत्रपती महाराज यांच्या गळ्यामध्ये काँग्रेसच्या उमेदवारीची माळ या ठिकाणी पडल्याचं पाहायला मिळालं. खरं तर एकीकडं शाहू छत्रपती महाराज यांना उमेदवारी दिल्यानंतर महायुतीकडून पुन्हा एकदा संजय मंडलिकांना संधी दिली जावी का या संदर्भात चर्चा देखील झाल्या आणि पुन्हा एकदा महायुतीकडून sanjay mandlik यांच्याच गळ्यामध्ये उमेदवारीची माळ पडली.
खरं तर या सगळ्या पार्श्वभूमीवरती shahu maharaj यांनी संजय मंडलिकांसमोर मोठं आव्हान देखील निर्माण केल्याचं पाहायला मिळालं. या संपूर्ण निवडणुकीच्या काळात गादीच्या वारशाचा मुद्दा देखील मोठा चर्चेत आल्याचं पाहायला मिळालं होतं आणि या सगळ्या चर्चेमध्ये एकीकडं वंचितच्या पाठिंब्यानंतर एम I am न देखील शाहू छत्रपती महाराज यांना पाठिंबा दिला होता, मात्र त्यांचा पाठिंबा न स्वीकारण्याची भूमिका काँग्रेसने घेतली होती. या संपूर्ण राजकारणाच्या पार्श्वभूमीवरती या मतदारसंघात आता मतदार राजा कोणाच्या पारड्यामध्ये मत टाकणार हे देखील पाहणं आता गरजेचं असणार आहे. हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये सुरुवातीपासूनच स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी एकला चलोरेची भूमिका मांडली होती. मात्र पुढे जाऊन याच राजू शेट्टी यांनी उद्धव ठाकरेंची सुद्धा भेट घेतल्याचं पाहायला मिळालं. आपल्याला बाहेरून पाठिंबा या ठिकाणी मिळावा अशी देखील मागणी त्यांनी केल्याची माहिती समोर आली. मात्र उद्धव ठाकरे यांनी शिवसेनेचे नेते सत्यजित पाटील यांनाच हातकणंगले लोकसभेमध्ये उतरवलं. अनेक नवीन डाव त्यांनी या ठिकाणी टाकण्याचा प्रयत्न केला. मात्र दुसरीकडे आपण विचार केला तर हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून महायुतीकडून पुन्हा एकदा धैर्यशील माने यांच्याच गळ्यामध्ये उमेदवारीची माळ टाकण्यात आली. खर तर एकीकडे महायुतीकडून धैर्यशील मानेंना उमेदवारी दिल्यानंतर त्या ठिकाणी प्रकाश आवाडेने देखील बंडाचं हत्यार उपसलं होतं. मात्र स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांच्याच घरी जाऊन त्यांचं बंड जे आहे ते थंड केलं होतं. मात्र या सगळ्याच पार्श्वभूमीवरती आता हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये तिरंगी लढत जी आहे ती होताना पाहायला मिळते. यामध्ये आता नेमकं कोण बाजी मारणार हे देखील पाहणं गरजेचं असणार आहे.
काँग्रेसच्या वतीने माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या कन्या आमदार प्रणिती शिंदे यांना या मतदारसंघात तिकीट दिलं आहे. त्यांच्यासमोर भाजपनं माळशिरसचे आमदार राम सातपुते या तरुण चेहऱ्याला उतरवलं आहे. एम आय एमनं काँग्रेसला पाठिंबा दिला आहे. वंचितनं आतिश बनसोडे या अपक्ष उमेदवाराला पाठिंबा दिला आहे. सातपुते आणि शिंदे यांच्यातील आरोप प्रत्यारोपाने ही निवडणूक चांगलीच गाजली आहे. त्यात एकमेकांना पत्र, हिंदू मुस्लिम मुद्दे महत्त्वाचे ठरलेले आहेत. त्यामुळे ते ही सुद्धा निवडणूक अतिशय रंगतदार होणार आहे. भाजपनं विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांना दिलेलं तिकीट आणि त्यांना झालेला विरोधानं ही निवडणूक गाजली. अजित पवार राष्ट्रवादीचे फलटणचे नेते रामराजे निंबाळकर आणि मतदारसंघावर वर्चस्व असलेले मोहिते पाटील घराण्यानं या उमेदवारीला विरोध केला. धैर्यशील मोहिते पाटील यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करत निंबाळकरांना आव्हान उभं केलं आहे. तर वंचितच्या वतीने रमेश बारसकर रिंगणात आहेत. या चुरशीच्या लढाईत काय होणार याकडेच सर्वांचे लक्ष लागलेले आहे.
कोकणातील हाय व्होल्टेज लढत म्हणून रत्नागिरी सिंधुदुर्गातील सामन्याकडे पाहिलं जात आहे. या ठिकाणी केंद्रीय मंत्री नारायण राणे विरुद्ध खासदार विनायक राऊत यांच्यात लढत होत आहे.
तसं पाहायला गेलं तर सर्वप्रथम या मतदारसंघात किरण सामंत हे सुद्धा इच्छुक होते. जर बघितलं तर हा मतदारसंघ धनुष्यबाणावर कायमच लढत होता, मात्र यावेळी या मतदारसंघातून धनुष्यबाण गायब झालेला आहे. किरण सामंत यांच्याकडून ही उमेदवारी नारायण राणे यांनी खेचून आणली आणि त्यानंतर राणे विरुद्ध विनायक राऊत अशा पद्धतीचा हा सामना होतोय. या सामन्याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहिलेलं आहे. उद्या सात मेला या मतदारसंघात एकूण जर बघितलं तर मतदान होते आणि मतदार नेमकं कोणाला कौल देतं हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.
रायगडची निवडणूक जी आहे ती चुरशीची ठरणार आहे, कारण की अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून पुन्हा एकदा सुनील तटकरे हे मैदानात उतरलेले आहेत, तर दुसरीकडे ठाकरेंच्या शिवसेनेकडून पारंपरिक प्रतिस्पर्धी म्हणून अनंत गीते यांना जी आहे ती उमेदवारी जाहीर केलेली आहे, तर तिसरीकडे वंचित बहुजन आघाडीकडून कुमुदिनी चव्हाण यांना उमेदवारी जी आहे ती जाहीर करण्यात आलेली आहे. शिंदेच्या शिवसेनेची मिळालेली अजित पवारांच्या राष्ट्रवादीला साथ, तर दुसरीकडे थेट शेकापचे जयंत पाटील यांनी महाविकास आघाडी पाठी उभी केलेली ताकद आणि त्याच्याच जोडीला उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांनी या रायगडच्या निवडणुकीत घातलेलं लक्ष, ही यामुळे ही संपूर्ण निवडणूक जी आहे ती चुरशीची झालेली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा सुनील तटकरे हे खासदार होणार की नाही हे पाहणं महत्त्वाचं लागणार आहे.
अजित पवार यांच्यासाठी दुसरी प्रतिष्ठेची लढाई हे धाराशिवमध्ये होत आहे. भाजपाचे तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या पत्नी अर्चना पाटील यांना अजित पवार यांनी इथं उमेदवारी दिली आहे. त्यांची लढाई हे ठाकरे गटाचे शिवसेनेचे विद्यमान खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांच्याशी होत आहे. वंचितनं देखील भाऊसाहेब आंधळकर यांना उमेदवारी देऊन मैदानात उतरवलं आहे. आता पारंपरिक प्रतिस्पर्धक असलेले पद्मसिंह विरुद्ध पवनराजे यांच्या पिढीतली ही पुढची लढाई आहे. आता धाराशिवची जनता नेमकं कोणाच्या पारड्यात मतदानाचा कौल टाकते हे येणारा वेळ ठरवणार आहे.
लातूरमध्ये भाजपाचे विद्यमान खासदार सुधाकर शृंगारे हे पुन्हा एकदा मैदानात आहेत. त्यांच्यासमोर काँग्रेसनं डॉक्टर शिवाजी काळगे यांना मैदानात उतरवलेलं आहे, तर वंचितकडून नरसिंग उदगीरकर यांना संधी देण्यात आली आहे. या लढतीत शृंगारे पुन्हा बाजी मारणार का याकडे सगळ्यांचं लक्ष आहे.
Bureau report, Pudhari news.